व- वंदे मातरम. निर्भय महाराष्ट्र पार्टी लातूर तर्फे आज येथे आपल्यासोबत अकबर सय्यद सर आहेत. एस एम सन्ना हॉस्पिटल शाहू चौक येथे आठ तारखेला त्यांच्या पत्नीला तेथे ॲडमिट केलं होतं. तर आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊया. आपण आम्ही येथे आज सर्वजण निर्भय सैनिक आज येथे संदीप पाटील जिल्हा अध्यक्ष निर्भय महाराष्ट्र पार्टी त्यांच्या अध्यक्षतेखाली सर्वजण येथे आलेलो आहोत. तर आपण आपण अकबर सरांची प्रतिक्रिया, काय झालं होतं सर नेमकं आठ तारखेला?
आठ तारखेला आमच्या बायकोच्या पोटात नियमित माळी पा मा मासिक पाळी होती, त्रास होता त्यांना. तर आम्ही तिथं एस एम सना हॉस्पिटलमध्ये गेलतो उपचारासाठी. तर तर त्याने शिंगारे मॅडमकडं आम्ही अगोदर गेलतो. शिंगाडे मॅडम म्हणले तुम्ही अफसर शेख यांना भेटा. अफसर शेख यांना भेटल्यानंतर त्यांनी म्हणले तुम्ही त्यांची सोनोग्राफी करा आणि त्या त्यानुसार आपण पुढचा उपचार करू होता. मग त्याच दिवशी मी त्यांची सोनोग्राफी करून आलो. सोनोग्राफीची रिपोर्ट घेऊन त्यांच्या दवाखान्यात आलो. त्यांनी रिपोर्ट बघितली आणि त्यांनी म्हणलं एक छोटंसं ऑपरेशन करावं लागेल. मी त्यांना म्हणलो का काही औषध गोळ्यावरती कमी होऊ शकताय का? तर त्यांनी म्हणले नाही, याचं फक्त चार टाक्याचं बारकाचं छोटंसं ऑपरेशन आहे, एक पंधरा वीस मिनटात लागतील जास्तीत जास्त, आणि संध्याकाळपर्यंत तुम्हाला सुट्टी भेटून जाईल आणि तुम्ही सकाळी सात वाजता उपाशी पोटी तुमच्या बायकोला घेऊन या. त्या त्यांच्या सा ते जसं सांगितले त्याच्यानुसार मी दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता त्यांच्या दवाखान्यात गेलो आणि नंतर त्यांनी एक वाजता त्यांच्या वरच्या तिसऱ्या माळच्या तिसऱ्या माळ्याच्या खोलीवरती मला आणि माझ्या बायकोला घेऊन गेले आणि ते मला मी तिथं खोलीच्या बाहेर बसलो. त्यांनी माझ्या बायकोला मध्ये घेतले आणि एक तासानंतर त्यांनी मला मध्ये बोलवले आणि सांगितले की मी त्याला ऑपरेशन करते वेळेस व भुलीचं इंजेक्शन जास्त दिलं वाटतं, त्याला काहीतरी त्रास होत आहे, बेशुद्ध झालेली आहेत, आपण त्यांना गुरुमाऊली इथं I C यूची सुविधा आहे तिथं त्यांना शिफ्ट करू होता आणि तिथं लवकरच ते एक किंवा दोन दिवसात बरे होतील असं म्हणून त्यांनी मला तिथं गुरुमाऊली मल्टी स्पेशालिटीमध्ये पाठविलं. आणि ॲम्ब्युलन्स ती ती त्यांनीच अगोदरच बोलून ठेवली होती, ती मला त्याची कल्पनाही नव्हती की त्यांनी ॲम्ब्युलन्स ती वगैरे बोलवलेली आहे. नंतर मी तिथं गुरुमाऊलीमध्ये गेल्यानंतर त्यातल्या डॉक्टरांनी सांगितले की तुमच्या बायकोची प्रकृती फारच सिरियस आहे, आम्ही काही सांगू शकत नाही, तरी आम्ही त्यांचा उपचार करू असं म्हणून ते सात वाजेपर्यंत त्यांनी त्यांचा उपचार केला आणि नंतर सांगितले की ही इथं बरे व्हायचे नाहीत, तुम्ही कुठेतरी मोठ्या सिटीला हैदराबाद किंवा पुणा किंवा मुंबईला घेऊन जावा. तर मी त्यांना विचारलो कोणत्या आहे तरी तुम्ही सजेस्ट करा, तर त्यांनी के म्हणून मला मुंबईचा दवाखाना सांगितला.
आणि मी के एमला माझ्या पत्नीला घेऊन गेलो आणि बारा तारखेच्या रात्री त्यांचं निधन झालेलं आहे. आणि मी सगळ्याची अपील करतो, मला न्याय भेटावा आणि माझ्या लेकराबाळांचं तळतळातला याच्यापेक्षा जास्त काही बोलू शकत नाही मी.
हे पहा, आपल्यासोबत होते. यातून असा निष्कर्ष होत आहे की डॉक्टरची चूक आहे. आपल्यासोबत तिथे वकील साहेब आहेत आणि एक दोन शब्द बोलतील आपल्यासोबत. काय नेमकं प्रकरण काय आहे?
माईक माईक देऊ.
रुको भैया, खाली दोन मिनिट.
तुम्ही घ्या.
हा, जाणते फक्त
लातूरमधले थांबा, थांबा. लातूरमधले एम एस सना हॉस्पिटल जे मल्टी सुपर स्पेशालिटी म्हणून बोर्ड लावून वैद्यकीय व्यवसाय करतात, ह्या हॉस्पिटलमध्ये का पहिली घटना नाही आहे. ह्याच्या आधी पण जवळजवळ नऊ ते दहा जणांचा रुग्णांचा मृत्यू निष्काळजीपणामुळे झालेला आहे, परंतु ते प्रकरणे काही दाबण्यात आलेले आहेत. आम्ही रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या माध्यमातून या संदर्भात वेळोवेळी आवाज उठवला होता, पण कुठलाही रुग्ण या संदर्भात न्याय मिळवण्यासाठी पुढे आला की त्याला दाबण्याचा प्रयत्न हमेशा होत होता. पण ह्या प्रकरणामध्ये असं होणार नाही आहे, कारण मल्टी स्पेशालिटीच्या नावाखाली ह्या रुग्णांना दिशाभूल करून किंवा छोटंसं ऑपरेशन करायचं आहे म्हणून ऑपरेशन थिएटरमध्ये नेणे, जिथे की ऑपरेशन सुविधा ही अद्ययावत नाही आहे, काही नाही, कुठल्याही तज्ज्ञ न तज्ज्ञ न घेता हे जी करणे, शस्त्रक्रिया करणे आणि त्यामध्ये निष्काळजीपणा होऊन रुग्णांचा मृत्यू होणे, ही घटना खरेच वैद्यकीय क्षेत्रामध्ये निंदनीय आहे. अशा डॉक्टरवर वैद्यकीय क्षेत्रातील जे प्रतिष्ठित डॉक्टर आहेत त्यांनीही अशा डॉक्टरवर कारवाई करण्यासाठी पुढे यावे. सामाजिक कार्यकर्ते तर अशा प्रश्नावर आवाज उठवतच आहेत, पण ह्यांनाही न्याय मिळवून देण्यासाठी, रुग्णांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे आवश्यक आहे. आज आज ह्या संदर्भात विवेकानंद पोलीस स्टेशन लातूर येथे रीतसर तक्रार दिलेली आहे. बघूया प्रशासन पारदर्शकपणे कारवाई करावी, तपास करावा. ह्या संदर्भात आम्ही रुग्ण हक्क संरक्षण समिती व सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी आवाहन करत आहोत. धन्यवाद.
निर्भय महाराष्ट्र पार्टीचे लातूर जिल्हा अध्यक्ष संदीप पाटील, तुमचं काय म्हणजे पार्टीतर्फे तुम्ही काय सहकार्य करणार?
पार्टीतर्फे मी एवढंच सांगू इच्छितो की हा डॉक्टर डॉक्टर नाही, तो खाटीक आहे. याच्याकडे कुठलीही पदवी नसताना तो असं निष्पाप लोकांचे ब आठ दहा बळी घेतलेत ह्या माणसानं. हा माणूस राजकीय वलय वापरून काही आमिष आमिष देऊन अशा गोरगरीब लोकांची लूट करतो. याला शासनानं याच्या याचे मेडिकल प्रमाणपत्र रद्द करावं व सामान्य जनतेला न्याय द्यावा. आम्ही निर्भय महाराष्ट्र पार्टी या प्रकरणामध्ये यांच्या पाठीशी कायमस्वरूपी राहणार आहोत.
ठीक आहे, येथे सर्व निर्भय महाराष्ट्र पार्टी सर्व सदस्य आहेत व जितेंद्र भावे सर संस्थापक अध्यक्ष, त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही त्यांना न्याय मिळवून देऊ. आम्ही मॅडम बोलाच मॅडम, काय आपलं म्हणजे काय प्रतिक्रिया आहे आपली? ही घटना घडली जे खूप म्हणजे वाईट अवस्था आहे तिथे.
घटनेचं गांभीर्य पाहता आपण सर्वजण पाहतोय की एक लेडीज गेली आहे, म्हणजे तिची पूर्ण फॅमिली तिच्यावर डिपेंड होती.
आज कुठंतरी म्हणजे त्या महिलेवरच म्हण म्हणण्यापेक्षा अशा कित्येक महिलांवरती असे प्रकार झाले असते. तर हे थांबण्यासाठी त्या डॉक्टरांवरती तर कारवाई झालीच पाहिजे, पण त्यांच्यासोबत जे काही सिस्टीम अटॅच आहे त्यांच्यावरती पण कार्य कार्यवाही झाली पाहिजे. याच्यासाठी आम्ही सर्वजण यांच्यासोबत आहोत.
ठीक आहे सर, आपलं काय नाव आहे सर?
दीपक गंगणे, लातूर शहर पूर्व भाग कृती समिती अध्यक्ष तथा रुग्ण हक्क संघर्ष समितीचा मी जिल्हाध्यक्ष आहे.
अच्छा अच्छा
सना हॉस्पिटल विरोधात मी महिन्यापूर्वीच लातूर शहर आरोग्य अधिकारी डॉक्टर शंकर भारती यांना रीतसर तक्रार दिलेली आहे की मुंबई न नर्सिंग ऍक्ट अनुसार तिथल्या कुठल्याही सुविधा उपलब्ध नाहीत, पण या सुविधा नसताना सुद्धा स्पेशल हॉस्पिटल आहे म्हणून गोरगरिबाकडून आर्थिक लूट केली जाते.
हां बरोबर. हां हां
तसे उपचार या हॉस्पिटलमध्ये दिले दिले जात नाहीत.
मग बा नगरपालिकेकडून काही कारवाई करण्यात आली नाही का?
हो, त्यांनी नोटीस काढलेली आहे, पण त्या नोटीसचं अजून यांच्याकडून सकारात्मक उत्तर दिलेलं नाही. मी शंकर भारती साहेबांना या संदर्भात भेटून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची विनंती केली आहे. प्रशासनाच्या वतीने आपण गुन्हे दाखल करावेत, पण ते काय प्रशासकीय कारवाई दिरंगाई पुढे होत आहे, त्या संदर्भात होईल.
हे बघा, गंगणे सरांनी पण महानगरपालिकेकडे तक्रार केलेली आहे त्या हॉस्पिटलची. कुठंतरी महानगरपालिका बी त्याला पाठीशी घालत आहे, म्हणजे तात्काळ कारवाई करत नाही.
शंभर टक्के.
या हॉस्पिटलचं सर्व प्रकार उघडकीस आलेले आहे. तर आता हे सर्व निर्भय सैनिक व त्यांचं रुग्ण हक्क समिती या सर्व पीडितांच्या पाठीमागे आहे आणि आम्ही तुम्हाला बिलकुल सर न्याय मिळवून देऊ आम्ही. तर तुम्हाला तुमचं जे गेलेला जो व्यक्ती आहे तो तर काही येणार नाही, परंतु आम्ही अशा घटना भविष्यात होऊ नये, भविष्यात अशा घटना होऊ नये. आपला आता घरातला एक पेशंट गेलेला आहे, पण दुसऱ्याचा असा कुणाचा जीव जाऊ नये म्हणून आम्ही निर्भय सैनिक आणि परत तुमचं रुग्ण हक्क समिती व असे सर्व आपलं लातूर संरक्षण समिती, तर यांचं सुद्धा कार्य खूप महान आहे महाराष्ट्रामध्ये.
रुग्ण हक्क रुग्ण हक्क संरक्षण समिती.
तर आपण यांच्यासोबत लढत राहू. अशा जे काही बोगस डॉक्टर आहेत त्यांच्या विरोधात आपण एक चांगली चळवळ उभा करू. वंदे मातरम.
वंदे मातरम. एक मिनिट दीपकजी, तुमचा हे द्या, आपली एक बॅट घेऊ समिती.